नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल मार्फत जी शिक्षक भरती प्रक्रिया होत आहे त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वपूर्ण update आहे. आता तुम्हाला माहीत आहे की भरती प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे काही विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. पहिली निवड यादी अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची निवड यादी लागलेली आहे. काही निवड याद्या लागण्याची शक्यता आहे किंवा आता सेकंड टप्पा होणार आहे, सेकंड राऊंड होणार आहे, काही निवड याद्या लागणं बाकी आहे. आता जेवढ्या विद्यार्थ्यांची निवड झाली होती त्या सर्वांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जवळजवळ सर्व जिल्हा परिषदांमध्ये पूर्ण झालेले आहेत आणि आता सध्या समुपदेशनाची प्रक्रिया सुरू आहे. काही ठिकाणी समुपदेशन होऊन विद्यार्थ्यांची जॉईनिंग देखील झालेली आहे, शिक्षकांची जॉईनिंग दे, जॉईनिंग देखील झालेली आहे. परंतु काही जिल्हा परिषदांमध्ये समुपदेशन प्रक्रिया ही स्थगित करण्यात आली, रद्द करण्यात आली. काही ठिकाणी समुपदेशनाच्या तारखा दिलेल्या आहेत आणि काही ठिकाणी असं सांगितलं गेलेलं आहे की बदली प्रक्रिया अगोदर राबवून त्यानंतर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. कालच कारण कालच ग्रामविकास विभागाचं पत्र आलेलं आहे, तर ते तुम्ही बघितलं असेल, मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेलंच होतं. तर त्यानुसार अगोदर बदली प्रक्रिया राबवावी आणि त्यानंतर भरती प्रक्रिया केली जावी. आणि त्याचमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, बऱ्याच शिक्षकांच्या, नवनियुक्त शिक्षकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होत आहे की आता बदली प्रक्रिया अगोदर झाली तर आमची भरती आचारसंहितेमध्ये अडकेल का, भरती प्रक्रिया आचारसंहितेपूर्वी होईल का? तर या संदर्भामध्ये मित्रांनो आज आपण बोलणार आहोत. बघा फ्रेंड्स, काही ठिकाणी म्हणजे गोंदियासारख्या काही ठिकाणी असं आहे की बदली प्रक्रिया राबवून भरती देखील पूर्ण केलेली आहे, तर हे खरंच एक चांगलं उदाहरण आहे. परंतु ते प्रत्येक गोष्टी जी त्या, त्या तिथल्या तिथल्या प्रशासनावर म्हणजे ज्या त्या जिल्हा परिषदांच्या प्रशासनावर डिपेंड आहे की त्यांनी आलेल्या पत्राचं कशा प्रकारे त्याचं फॉलोअप घेतलं ते त्यावर डिपेंड आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषदांनुसार या गोष्टी वेगवेगळ्या असणार आहेत. काही ठिकाणी समुपदेशनाच्या तारखा दिलेल्या आहेत, त्यानुसार समुपदेशन होणार आहे, त्यानंतर बदली राबवली जाणार आहे. परंतु काही ठिकाणी बदली प्रक्रिया ही अगोदर राबवली जाणार आहे. मग बदली प्रक्रियेला किती कालावधी लागेल, महिनाभर लागेल का? तर असं अजिबात नाही मित्रांनो. ही आहे ती जिल्हांतर्गत बदली आहे. मग यामध्ये विनंती बदली वगैरे किंवा ज्यांना तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत मग ते अवघड क्षेत्रामध्ये काम करत असतील तर त्यांना सोपे सोप्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी विनंती बदली विनंती बदली असते, म्हणजे त्याला जिल्हांतर्गत बदली वगैरे म्हणतात. तर त्यामध्ये खूप जास्त उमेदवार नसतात. तर त्यासाठी जर समजा जिल्हा परिषदांनी त्यांची माहिती किंवा त्यांचे फॉर्म वगैरे भरून घेतले, ऑनलाईन माहिती मागवली, तर त्यानंतर एकाच दिवसामध्ये ही प्रक्रिया पार पाडली जाऊ शकते. हे कशावरून मी म्हणत आहे, कारण बघा मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी एखाद्या ठिकाणी समुपदेशनाला आता गेले असेल तर एक सहाशे सातशे विद्यार्थ्यांचं देखील समुपदेशन जिल्हा परिषदांनी एका दिवसात केलेला आहे. मग जर शंभर दीडशे किंवा पन्नास साठ शिक्षक जर एका जिल्हा परिषदेमध्ये जिल्हांतर्गत बदलीसाठी असतील किंवा दीडशे दोनशे जरी असतील तर एका दिवसामध्ये ही प्रक्रिया पार पाडली जाऊ शकते. एक दिवस त्यांची माहिती मागवणे आणि दुसरा दिवस जो आहे तो ती बदली प्रक्रिया पार पाडण्यात असू शकतो. मग तिसऱ्या दिवशी म्हणजे जो नंतर येणारा तिसरा दिवस आहे त्यामध्ये समुपदेशन केलं जाऊ शकतं. फक्त हे तेवढ्या फास्ट प्रोसेसमध्ये केलं गेलं तर होऊ शकतं. आणि मित्रांनो, ह्या जे ही हा जो पहिला राऊंड लागलेला आहे त्या सर्वच जिल्हा परिषदांच्या ज्या नेमणुका आहे, नियुक्त्या आहे त्या आचारसंहितेपूर्वीच केल्या जाव्या यासाठी सर्व म्हणजे सर्व जिल्हा परिषदा प्रयत्नशील आहे. जर चुकून असं झालं नाही तर मला असं वाटतं एखादी दोनच जिल्हा परिषद अशी असू शकते की ज्यांची नियुक्ती आचारसंहितेनंतर होणार आहे. कारण मित्रांनो, आचार ही परीक्षा अगोदर झालेली आहे, बाकीची प्रोसेस आचारसंहितेमध्ये करता येते परंतु नियुक्त्या देता येत नाही. आता माहित नाही की वरून कशा प्रकारचे आदेश येतात, परंतु नियुक्त्या देता येत नाही. जेवढं जेवढी मला माहिती आहे त्यानुसार तरी नियुक्त्या देता येत नाही. म्हणजे जर तुमची निवड यादी वगैरे लावता येते परंतु नियुक्त्या देता येत नाही आणि त्याचमुळे कुठेतरी ही नियुक्त्या देण्याची म्हणजे समुपदेशनाची प्रोसेस ॲटलिस्ट आचारसंहितेपूर्वी होणं गरजेचं आहे. आचारसंहिता लांबलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की जवळजवळ सर्वच जिल्हा परिषदांचे समुपदेशन होऊन तुम्हाला ऑर्डर दिल्या जातील आणि तुम्हाला रुजू करून घेतल्या जाईल. कारण नवनियुक्त शिक्षकांचं समुपदेशन हे एका दिवसात होतंय, एका दिवसात होतंय. फक्त बदली प्रक्रिया ही बदली प्रक्रियेच्या शिक्षकांची माहिती मागून बदली प्रक्रिया राबवणं हे जर वेळेत केलं गेलं आणि त्याच्या इमिजिएट नंतर म्हणजे थोडासा या गोष्टीसाठी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना खूप जास्त त्रास सहन करणं आहे, काम करणं आहे. कारण जेव्हा आम्ही सिंधुदुर्गमध्ये बघितलं तर त्यांनी समुपदेशन राबवण्यासाठी रात्री तीन वाजेपर्यंत सर्व कर्मचारी तिथे उपस्थित होते. त्यांनी खूप नियोजन वगैरे व्यवस्थित करून ठेवलेलं होतं, काम व्यवस्थित होतं, फक्त ती प्रक्रिया जी आहे ती कॅन्सल झाली आणि त्याचमुळे मग या गोष्टी पुढे गेल्या. मग त्या बऱ्याच जिल्हा परिषदांमध्ये याच गोष्टी झालेल्या आहे. काही ठिकाणी समुपदेशन कॅन्सल झालं, काही ठिकाणी समुपदेशन नंतर होतं, मग ते अगोदरच त्यांनी ते स्थगित केलं, काही वेळी काही ठिकाणी त्याच दिवशी झालं. त्यामुळे मग विद्यार्थ्यांच्या मनात वेगवेगळे संभ्रम आहे. परंतु सध्या तरी जे सिच्युएशन दिसत आहे मित्रांनो त्यावरून तर मी तुम्हाला सांगते की शंभर टक्के व्हायला हरकत नाहीये. सगळ्यांची सगळ्यांच्या ज्या समुपदेशन आणि नियुक्त्या या आचारसंहितेपूर्वी व्हायला काहीच हरकत नाहीये. त्या त्या जिल्हा परिषदेने तशा तशा प्रकारे प्रयत्न करायला हवे. तुम्हाला जर असं वाटत असेल की एखाद्या जिल्हा परिषदेमार्फत जास्त काही ऍक्टिव्हिटी दिसत नाहीये तर मग नवनियु नवनियुक्त शिक्षकांनी एक संघटित होऊन किंवा तुमचं शक्य असेल तर तिथं जाऊन विचारपूस वगैरे करा. जे दूर असतील त्यांनी जवळच्यांनी वगैरे जा, कॉल, मेसेज, मेल याद्वारे तुम्ही विचारपूस करून थोडंसं आप आपल्या साईडनी जर विचारणा केली तर समोरून कदाचित काम लवकरात लवकर होईल. कारण एखादी दोन जिल्हा परिषद राहिले तर एवढा त्यांना फरक पडत नाही, परंतु त्या विद्यार्थ्यांना फरक पडतो की आमची जॉईनिंग तीन महिने लेट होत आहे. तर त्यामुळे कुठेतरी तुम्हाला स्वतःला प्रयत्न कर करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. तर बाकीच्या ठिकाणी तर बऱ्याच ठिकाणी जे मी बाकीचे बघितले जिल्हे तर तिथं त्यांनी बदल्या करून समुपदेशनासाठी तारीख वगैरे दिलेली आहे. काही ठिकाणी पत्र वगैरे काढलेले की या या तारखेला समुपदेशन होईल. मी जसं जसं आपले अपडेट अपडेट येतात ना आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकत असते, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. ज्या ठिकाणचं अजून पत्रच नाही आलेलं त्या ठिकाणी मग तुम्ही जे नवीन नवीन नवनियुक्त शिक्षक आहे तर त्यांनी काय करायचं, मग तिथं थोडंसं चौकशी करायची, तुमच्या तुमच्या पद्धतीने तिथं चौकशी करायची आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांच्यासाठी. आता मी यापूर्वी पण एक व्हिडिओ टाकला होता की कन्व्हर्टेड राऊंडची यादी मला असं वाटतं की याच्यानंतर लागू शकते, तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हे मी त्या व्हिडिओमध्ये देखील म्हटले आहे आणि या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला ही गोष्ट क्लिअर करते की विथ इंटरव्ह्यूचा राऊंड मित्रांनो फक्त आणि फक्त कन्व्हर्टेड राऊंड जो आहे ना तो कन्व्हर्टेड राऊंड लावण्यासाठी तो पोस्टपोन केला गेलेला आहे. आणि त्याचमुळे मी तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे की तुम्ही थोडेसे प्रयत्न करा जेणेकरून तुमचा कन्व्हर्जन राऊंड जो हा आहे, कन्व्हर्टेड राऊंड जो आहे तो आचारसंहितेपूर्वी लागेल. बघा फ्रेंड्स, आजपासून, आज तेरा तारीख आहे, आजपासून जर सात दिवस म्हणजे वीस तारखेपर्यंत जरी आचारसंहिता लांबली ना तरी देखील सर्वांना नियुक्त्या मिळतात, त्याचबरोबर कन्वर्ट कन्व्हर्टेड राऊंड देखील लागू शकतो. त्यासाठी फक्त तुम्हाला पाठपुरवठा करणं गरजेचं आहे. जर आता आचारसंहितेपूर्वी फक्त राऊंड म्हणजे कन्व्हर्टेड राऊंडची यादी जरी लागली आणि तुमची प्रोसेस जरी नंतर झाली ना तरी सर्वांसाठी हा फाय म्हणजे ही गोष्ट फायदेशीर आहे. तर आता सध्या या गोष्टी घडू शकतात. आणि विथ इंटरव्ह्यू तर मग शंभर टक्केच विथ इंटर, कारण विथ इंटरव्ह्यूची प्रोसेस आहे, यादी लागणार, त्यानंतर मग तुम्हाला इंटरव्ह्यू वगैरे या गोष्टी होणार आणि त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन, तर त्यासाठी थोडासा कालावधी लागणार आहे. तर या गोष्टी या गोष्टी कदाचित आचारसंहितेमध्ये होऊ शकतात, या गोष्टी कदाचित आचारसंहितेमध्ये होऊ शकतात, कारण तुम्हाला माहिती आहे की अगोदर देखील सांगितलेलं आहे की प्रोसेस होऊ शकते. मग ही एक प्रोसेस आहे, फक्त फायनल तुमचं जे नियुक्ती नियुक्त्या देता येत नाही तर त्यानंतर केल्या जाऊ शकतात. त्यामुळे मला असं वाटतं कदाचित प्रोसेसही व्हायला हरकत नाहीये, त्यासाठी प्रयत्न करू शकतात. आता त्या संदर्भामध्ये खरं तर न्यूज बुलेटिनद्वारे किंवा पोर्टलवर तशा सूचना यायला हव्या की कुठल्या कुठल्या गोष्टी आचारसंहितेमध्ये होऊ शकतात आणि कुठल्या कुठल्या गोष्टी होणार नाही. जर आचारसंहितेमध्ये ज्या गोष्टी होऊ शकतात, जसं की समजा याद्या लागणं, ज्या आपल्या विथ इंटरव्ह्यूच्या याद्या लागणं, त्यांची मुलाखती घेणं किंवा या गोष्टी जर आचारसंहितेमध्ये होऊ शकत असला तर त्या त्यामध्ये करायला काहीच हरकत नाहीये. हे यासाठी म्हणत आहे की थर्ड टेटचं आयोजन लवकरच होत आहे, त्यामुळे या गोष्टी आपल्या लवकरात लवकर व्हाव्या जेणेकरून विद्यार्थी पुन्हा मग मोकळे व्हावे. जर ज्याला थर्ड टेट द्यायची आहे, ज्याचं इथे सिलेक्शन नाही झालं तर तो त्या गोष्टी करेल, परंतु त्यापूर्वी या गोष्टी देखील महत्त्वाच्या आहे. बऱ्याच जण फक्त विथ इंटरव्ह्यूसाठी मित्रांनो थांबलेले आहेत, तर त्या या गोष्टी जर आचारसंहितेमध्ये घडू शकत असल्या तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि मग फायनल ज्या नियुक्त्या आहेत त्या आचारसंहितेनंतर घ्यायला विद्यार्थी तयार देखील आहे. म्हणजे येणाऱ्या जूनमध्ये नवीन शैक्षणिक वर्षामध्ये सर्व शिक्षक, सर्व म्हणजे टेट टू मार्फत जेवढे शिक्षक लागणार होते ते सर्व सर्व शिक्षक जूनमध्ये शाळेमध्ये हजर व्हावेत. कारण जेव्हा दोन हजार तेवीसची टेट झाली होती, म्हणजे बावीसची टेट जी दोन हजार तेवीसमध्ये झाली होती तेव्हाच सांगितलं होतं की जून महिन्यामध्ये शाळेमध्ये शिक्षक रुजू होणार, परंतु अजूनही म्हणजे काही शिक्षक झाले आहेत आता, जसं की नाशिकला वगैरे झाले आहेत जॉईन, तर काही ठिकाणी झाले, तर परंतु बऱ्यापैकी माझ्या माझ्यामध्ये दहा टक्के झाले असतील, परंतु नव्वद टक्के शिक्षक बाकी आहेत. तर मग ते आता आता काही जण आता होतील, काही जण मग जूनमध्ये तरी जॉईन व्हावे, ही ही आता माफक माफक अपेक्षा आहे. बघूया आता काय काय गोष्टी घडतात, परंतु माझ्या मते तरी आचारसंहिता कुठेतरी सात ते आठ दिवस लांबू शकते, तर त्यामुळे मग ह्या घडामोडी घडण्यासाठी खूप त्याचा उपयोग होईल. आणि आचारसंहिता तुम्हाला माहिती आहे की निवडणुकीच्या तोंडावर बरेच कामं होतात, तसंच आचारसंहितेपूर्वी या गोष्टी होऊ शकतात. बी पॉझिटिव्ह, प्रयत्न करा, मेल, मेसेज, कॉल तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे करता येईल योग्य पद्धतीने ते तुम्ही करा, जेणेकरून गोष्टी लवकरात लवकर घडतील. माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की गोष्टी कशा कशा घडू शकतात. अगदी म्हणजे ज्यांचं हे बाकी आहे आता सध्या काही ठिकाणी बघा, औरंगाबाद जिल्हा परिषद म्हणजे संभाजीनगर जिल्हा परिषदेमध्ये समायोजनाची प्रक्रिया चालू आहे, तर समायोजन अगोदर म्हणजे देखील समायोजनासाठी देखील त्यांनी हे केलेलं आहे की जे अतिरिक्त शिक्षक झाले त्यांचं समायोजन, म्हणजे ह्या गोष्टी पण साईड बाय साईड होत आहेत. फक्त त्या जिल्हा परिषदांनी तशा ॲक्टिव्हली की आपल्याला या गोष्टी करून आचारसंहितेपूर्वी शिक्षकांना नियुक्त्या द्यायच्या आहे हे कुठेतरी जर जिल्हा परिषदांच्या माइंडमध्ये असेल तर शंभर टक्के होईल. पण जर काही जिल्हा परिषदांनी असा विचार करून ठेवला असेल की या गोष्टी आम्ही आधी करू आणि त्यानंतर नवनियुक्त शिक्षकांना आम्ही नंतर हे देऊ, तर मग तिथं कुठेतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. मग त्यासाठी तुम्हाला उभा राहणं आहे. मग ह्या गोष्टी तशा डिपेंड करतात. बाकी तर आता हे जे राऊंड वगैरे आहे त्यामध्ये फक्त मला Converted राऊंडचंच थोडीशी आशा आहे की या चार पाच दिवसामध्ये जर तो लागला तर चांगली गोष्ट आहे आणि बाकीची प्रोसेस जर होत असती तर तशा सूचना कुठेतरी पोर्टलमार्फत देण्यात याव्या. तर मित्रांनो, हीच महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न केला आहे. अजूनही काही तुमच्या मनात शंका असतील तर मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आपले व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनलला देखील तुम्ही फॉलो करू शकता, तिथे मी रेग्युलर अपडेट टाकतच असते. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.